नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो लेटेस्ट तूर मार्केट. आजचा तूर बाजारभाव माजलगाव तूर मार्केटमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट नागपूर मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, अकोला तूर मार्केट असेल, कारंजा तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल, माजलगाव तूर मार्केट असेल, मलकापूर तूर मार्केट असेल, हिंगोली तूर मार्केट असेल, दुधनी तूर मार्केट असेल, दर्यापूर तूर मार्केट असेल, या तुरीसाठी महत्त्वाच्या मार्केट मानल्या जातात. तुरीच्या बाजारामध्ये गेल्या काही दिवसापासून चढ उतार आपल्याला पाहायला मिळते, परंतु आवकचा विचार केला सध्या तुरीचा सीझन पूर्णतः चालू झालेला आहे, परंतु अजूनही मोठ्या प्रमाणात आवक नसल्यामुळे बाजारामध्ये येत्या काही दिवसामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सरासरी तुरीचा दर जो आहे सत्तर बहात्तर रुपयापर्यंत गेल्याचं दिसत आहे. गेल्या काही दिवसामध्ये पंच्याहत्तर पर्यंत तो बाजारभाव येऊन ठेपलेला होता. येत्या काही दिवसामध्ये अजून तुरीचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण का अतिवृष्टीमुळे तुरीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीत आता इथून पुढे बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा तूर अपडेट रेट, तुरीचा महत्त्वाच्या मार्केटचा आजचा बाजारभाव. यामध्ये सर्वात महत्त्वाचं मार्केट जे आहे याचे बाजारभाव बघणार आहोत. चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. कारंजा तूर मार्केट सहाशे ऐंशी क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार एकशे पाच रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा तूर मार्केट सरासरी साठ रुपये ते एकाहत्तर पॉईंट झिरो पाच रुपये आजचा कारंजा तूर मार्केट लेटेस्ट अपडेट रेट आहे. माजलगाव मार्केट पन्नास क्विंटल अवकाळी सहा हजार तीनशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. माजलगाव तूर मार्केट सरासरी दर त्रेसष्ट ते बहात्तर रुपये माजलगाव या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट आजचा दर. मलकापूर पाचशे सव्वीस क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केट सरासरी दर साठ ते सत्तर रुपयापर्यंतचा लेटेस्ट तूर मार्केट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती सातशे तीस क्विंटल अवकाळी सहा हजार तीनशे ते सात हजार सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट सरासरी दर त्रेसष्ट ते सत्तर पॉईंट सात रुपये अमरावती या ठिकाणचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सहाशे सत्तर क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर साठ ते एकाहत्तर रुपयापर्यंतचा अकोला या ठिकाणचा तूर मार्केट रेट. लातूर एक हजार वीस क्विंटल अवकाळी सहा हजार पाचशे सहा हजार नऊशे नव्वद रुपये सरासरी दर साठ ते सत्तर रुपये लातूरचा आजचा तूर मार्केट रेट सरासरी दर साठ ते सत्तर रुपये. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी राहुरी अमरी सहा हजार पाचशे, कारंजा सहा हजार नऊशे रुपये, अकोला सात हजार ते सात हजार शंभर रुपये, नागपूर सहा पाचशे ते सहा सातशे रुपये, मलकापूर सहा नऊशे सात सहा सात हजार रुपये, दिग्रस सहा नऊशे ते सात हजार रुपये लेटेस्ट तूर मार्केटचा अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा. माजलगाव सात हजार ते सात हजार दोनशे रुपये, दिग्रस सहा नऊशे रुपये, औरस आणि सहा हजार सहाशे रुपये, तसेच करमाळा सहा हजार ते सात हजार रुपये, गेवराई सहा हजार सातशे रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.